नमस्कार, मी अंतरा, swadAntarachaमध्ये तुमचं स्वागत आहे. आपली शाळेचा डबा ही टिफिन सिरीज सुरू आहे. 2-3 दिवस व्हिडिओ येऊ नाही शकले कारण मी कोल्हापूरला गेलेले. तिथल्या मी बऱ्याच फेमस अशा गोष्टी खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचे काही शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर आपला शाळेचा डबा या टिफिन सिरीजमधला आजचा चौथा भाग आहे. तर आज आपण या चौथ्या भागात अत्यंत हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे ज्वारीचे चीज आप्पे आणि मक्याचा चिला. ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत हेल्दी आहेत. इथे ज्वारीचे जे मी आप्पे बनवले त्याच्यामध्ये चीज घातलेला आहे, शिवाय याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. मुलं भाज्या खात नाहीत आणि मुलांच्या पोटातही मिलेट जात नाही, तर अशा प्रकारे जर आपण आप्पे बनवले तर त्यांच्या पोटातही मिलेट जाईल आणि शिवाय भाज्याही पोटात जातील. पण त्यासाठी मी इथे थोडासा चीजचा वापर केलेला आहे, म्हणजे त्या निमित्ताने तरी मुलं आवडीने नक्की खातील. आपली दुसरी जी रेसिपी आहे ती म्हणजे मक्याचा व्हेजिटेबल चिला. मी भाज्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. मक्याचे दाणे तर मुलांना आवडतातच, तर ह्याच मक्यापासून मी आज चिला बनवलेला आहे आणि मुलं नक्की आवडीने खातील. तर ह्याचीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करत जा, आपले व्हिडिओ भरपूर शेअर करत जा आणि आठवणीने आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करत जा. आपले लाईक खूप कमी येतात पण शेअर होतात, शिवाय सबस्क्राईबही भरपूर प्रमाणात होतात, पण व्हिडिओ लाईक खूप कमी प्रमाणात होतात. तर आपले व्हिडिओ हे नक्की लाईक करत जा. ज्या काही मी रेसिपीज बनवते त्या मी इथे दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. तुम्हाला आवडतात सुद्धा हे मला समजतं. तुमच्या ज्या कमेंट्स असतात त्या मी नक्कीच वाचते आणि त्या कमेंट्सना, प्रत्येक कमेंट्सना मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. कमेंटला जर माझ्याकडून रिप्लाय देण्याचा राहिला असेल तर नक्कीच क्षमा असावी, पण मी माझ्याकडून नक्कीच आपल्या कमेंट्सना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर आज आपल्या शाळेचा डबा या चौथ्या भागातली पहिली रेसिपी आहे ज्वारीचे चीज आप्पे. हे आप्पे खूप पौष्टिक आहेत, अत्यंत छान लागतात आणि आपण थोडंसं ट्विस्ट केलं, इथे थोडंसं चीज घालणार आहोत, पण हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. पण हे आप्पे खरंच खूप छान लागतात आणि त्यानिमित्ताने मुलं भाज्या पण खातात आणि ज्वारीचं पीठही मुलांच्या पोटात जातं, जे आजकाल मुलांना अजिबात आवडत नाही. तर हे आप्पे बनवण्यासाठी आपण इथे एक बाउल घेतलं आहे. यामध्ये आपण घेणार आहोत 1 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप रवा. इथे तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, जाड किंवा बारीक. मी इथे उपम्याचा जो रवा असतो तो वापरलाय. यानंतर आपण घालणार आहोत अर्धा कप दही. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारणतः अर्धा कप पाणी. सुरुवातीला अर्धा कपच घाला, जर वाटलं कमी पडतंय तरच घाला, आधी घालू नका, नाहीतर खूप मिश्रण पातळ होईल. आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे, साधारणतः अजून अर्धा कप. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे दही घातलंय, पण जर तुम्हाला दही नको असेल तर तुम्ही नुसतंच पाणी घातलं तरीही चालेल. तर आता आपलं हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे 15 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलाय, तो व्यवस्थित फुलला गेला पाहिजे. तर आता आपण हे 15 मिनटं असंच झाकून ठेवूया. तर आता आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. हे बघा, आपला रवा पण छान असा मिक्स झालाय. आपला रवासुद्धा छान असा व्यवस्थित फुललेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप बारीक चिरलेलं गाजर, 1/4 कप मटार, 1/4 कप मक्याचे दाणे, एक बारीक मिरची चिरून घेतलेली. मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण भाज्या भरपूर घातल्यात. काय होतं, मुलं भाज्या अजिबात खात नाहीत, पण हे असं काहीतरी करून दिलं की मुलांच्या पोटात भाज्याही जातात आणि आपल्याला जो हेतू साध्य करायचा आहे तोही पूर्ण होतो. कारण मुलं मिलेट्स अजिबात खात नाहीत, त्यांना अजिबात आवडतही नाही आणि ज्वारीचं पीठ तर अत्यंत हेल्दी आहे. तर अशा प्रकारे काही मुलांना असं जर चमचमीत करून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातात. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला यावरती एक फोडणी घालायची आहे, ती आपण घालून घेऊया. इथे तुम्ही विदाऊट फोडणीसुद्धा करू शकता, पण फोडणी घातल्यामुळे याला एक जास्त छान चव येते. तर आता आपण ह्यामध्ये घालण्याची फोडणी तयार करून घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून मोहरी. इथे मी थोडी मोहरी जास्त घेतली, पण तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 टेबलस्पून उडदाची डाळ, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं चुरून घेतलेली आणि 1 टीस्पून हळद. तर आता आपली फोडणी छान झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ही फोडणी त्या मिश्रणावरती घालून घेऊया. आता आपण या मिश्रणावरती ही जी फोडणी केली ही घालणार आहोत. थोडंसं पीठ आहे, आपण ह्याच्यावरती घालायचं आहे, म्हणजे फोडणी याला जी चिकटलेली असते ती पूर्ण निघून येते. आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे.
इथे तुम्हाला फोडणी नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण फोडणीमुळे जास्त खमंगपणा येतो आणि आप्पे हे खूप छान लागतात. आपलं इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. आता आपलं इथे आप्पे पात्र गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल, म्हणजे आप्पे खाली चिकटत नाहीत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे जे मिश्रण तयार केलं आहे हे मिक्स करायचं आहे परत एकदा. प्रत्येक वेळी आप्पे घालताना मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि आता आपण आप्पे घालायला सुरुवात करूया. तर आता आपण इथे आप्पे घालणार आहोत. आधी थोडंसं घालायचं आहे, यामध्ये आपल्याला थोडंसं चीज घालायचं आहे आणि पुन्हा याच्यावरती आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. इथे आपण थोडंसं चीज घालणार आहोत आणि पुन्हा याच्यावरती थोडंसं मिश्रण घालणार आहोत. असंच आपण इथे घालूया. थोडं मिश्रण घातलंय, इथे थोडंसं किसलेलं चीज घातलंय, यावरती पुन्हा थोडंसं मिश्रण घालायचंय. सेम असंच परत करूया. थोडंसं चीज घालायचंय, यावरती पुन्हा थोडंसं मिश्रण. असेच आपण आता हे बाकीचे भरून घेऊया. आता आपले हे सर्व आप्पे घालून झालेले आहेत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे वरनंसुद्धा पीठ आपलं चांगलं शिजलं जाईल. तुम्हाला इथे जर चीज नको असेल तर तुम्ही चीज न घालता सुद्धा असे डायरेक्ट आप्पे घातले तरीही चालेल, असेही खूप छान लागतात. पण मुलांना टिफिनमध्ये द्यायचं म्हटलं की काही ना काहीतरी वेगळं द्यायचं असतं, तर थोडंसं चीज आपण घालू शकतो आणि चीज घातलं की मुलं पण खुश होतात, म्हणून आपण इथे थोडंसं चीज घातलंय. एक 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपले आप्पे किती मस्त झालेत. आपण अलगदपणे ह्याला पलटवायचंय. किती मस्त झालेत, रंग पण छान आलाय. असेच आपण दुसरा पण पलटवून घेऊया. आता आपण हा तिसरा पलटवणार आहोत. बघा आपले सगळे असे पलटवून झालेले आहेत. रंग बघताय किती सुंदर आलेला आहे. त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनिटं आपल्याला पुन्हा हे शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे खालची बाजूसुद्धा छान अशी खरपूस रंगाची होईल. तर आता आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. आता आपण आप्पे झाले का बघूया. हे बघा मस्त असं खालून पण खरपूस रंग आलाय, म्हणजे आपले आप्पे झालेले आहेत. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढूया.
एकदम हलके झालेत. इथे आपण कुठेही सोडा घातलेला नाहीये, पण जर हवं असेल तर तुम्ही इथे सोडा घालू शकता. हे बघा, मस्त झालेले आहेत आप्पे आपले. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे. तर आता मी असेच आपले बाकीचे ज्वारीचे चीज आप्पे करून घेते. आपले इथे मस्त असे ज्वारीचे चीज आप्पे तयार झालेले आहेत. रंगसुद्धा बघताय खूप छान आलाय. हे खरंच खूप टेस्टी लागतात. हे जे प्रमाण आहे ह्या प्रमाणामध्ये माझे साधारणतः 22 आप्पे तयार झालेत. तर मी इथे आता तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, मस्त असे आपले ज्वारीचे चीज आप्पे तयार झालेत. खरंच खूप टेस्टी लागतात हे. खरंच तुम्ही मुलांना नक्की द्या. चीज नाही घातलं तरीही खूप टेस्टी लागतात. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात भाज्याही जातात. चीज आप्पे तुम्ही चटणीबरोबर, लोणच्याबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. मी इथे टिफिनमध्ये सॉसबरोबर देणार आहे, कारण मुलांना जनरली सॉस आवडतो. तर आपल्या इथे ज्वारीचे चीज आप्पे हे तयार झालेले आहेत. तर आपली आता दुसरी रेसिपी आहे मक्याचा चिला. मका हा शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मक्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप आहे, शिवाय कॅल्शियम, मॅग्नेशियम याचंही प्रमाण भरपूर आहे. मुलं मक्याचे दाणे अगदी आवडीने खातात. तर त्यासाठी मी इथे मक्याचा चिला बनवणार आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या घालणार आहे, म्हणजे मुलांच्या पोटात भाज्याही जातील आणि मुलं आवडीने नक्की खातील. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप मक्याचे दाणे. इथे मी कच्चे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. यानंतर आपण घालणार आहोत अर्धा इंच आल्याचे तुकडे, 1 हिरवी मिरची. आता आपण हे सर्व वाटून घेणार आहोत. तर आपलं हे वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण इथे वाटलेलं आहे. अगदी पेस्ट नाही केले, हलकंसं जाडसर ठेवलं आहे. आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. तर आता आपण एका बाउलमध्ये हे सर्व काढून घेणार आहोत. आपलं इथे बाउलमध्ये काढून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/4 कप मक्याचे दाणे, 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप बारीक चिरलेलं गाजर, 1/4 कप हिरवे मटार, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर, मीठ चवीनुसार, 1/4 कप बेसन आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण इथे मका वाटताना अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, मक्याच्या ओल्याव्यातच आपण वाटलेलं आहे. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. मध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून पाणी. इथे मी मका वाटला होता त्यामध्येच पाणी घेतलंय. आपल्याला हे मिक्स करायचंय. इथे मी अजून 2 टेबलस्पून थोडंसं पाणी घालते. आपल्याला मिक्स करायचंय. आपण म्हणजे साधारणतः 4 टेबलस्पून इथे पाणी घातलेलं आहे. आपल्याला अगदी पातळ नाही करायचंय, साधारणतः हे बघा एवढं साधारणतः आपल्याला असं ठेवायचंय. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इथे चिला बनवायला सुरुवात करूया. आता आपला इथे तवा चांगला तापलेला आहे. आता आपण चिला घालायला सुरुवात करूया. आपण इथे हे मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा एकदा प्रत्येक चिला घालताना हे असं मिक्स करून घ्यायचंय. काय होतं, मक्यामुळे मिश्रणाला पाणी सुटतं थोडं, त्यामुळे प्रत्येक वेळी मिक्स करणं हे महत्त्वाचं आहे, नाही तर भाज्या अशा खाली राहतात. तर आता आपले मिक्स झालेलं आहे. आता आपण चिला बनवायला सुरुवात करूया. इथे मी छोटे छोटे चिले बनवते. तर इथे मी 3 चिले घातलेले आहेत. आपल्याला बाजूने असं थोडं तेल सोडायचं आहे. आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरून सुद्धा छान असे शिजले जातील. 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आपले वरून सुद्धा छान असे शिजलेले आहेत. आता आपले तिन्ही चिले झालेले आहेत. आता आपण ह्याला पलटवायचं आहे. बघा मस्त असे खरपूस झालेत. आपले इथे पलटवून झालेले आहेत. त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. तर आता आपली 2 मिनटं झालेत, आपले हे चिले झालेले आहेत. आपण याला पलटवून बघूया. हे बघा मस्त असं खरपूस छान भाजले, मस्त असा रंग पण आलाय. आता आपण हे चिले काढून घ्यायचे, एका जाळीवर काढायचे आहेत, म्हणजे याला वाफ धरणार नाही. हे बघा हे बघा, मस्त असे आपले छान मक्याचे चिले झालेले आहेत. आता आपण दुसरे बनवून घेऊया. आपण इथे थोडंसं तेल लावून घेणार आहोत, म्हणजे चिकटायला नको म्हणून. आता आपण ह्याचे चिले घालणार आहोत. आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चिले घालूया. छोटे छोटेच आपण घालतोय, म्हणजे मुलांना टिफिनमध्ये द्यायलाही छान पडतं आणि मुलांना असं छोटे छोटे खूप आवडतं. अजूनही थोडंसं तेल सोडणार आहोत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. वरून सुद्धा आपले चिले छान असे शिजलेले आहेत. आता आपण याला पलटी करायचं आहे. आता आपण याला सुद्धा पलटवूया. मला वाटलं की आपले खाली चिकट आहेत तर तुम्ही पिठामध्ये अजून सुद्धा थोडंसं बेसन हे ॲड करू शकता, किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही तांदूळाचं पीठ सुद्धा इथे ॲड करू शकता. आपला चिला झालेला आहे. हे बघा, मस्त असा खरपूस भाजलेला आहे. आपण आता पलटून घेऊया. हे बघा, मस्त आपले चिले झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. एका जाळीवरच काढायचं आहे, म्हणजे तिथली वाफ निघून जाईल. मस्त आपले इथे मक्याचे चिले तयार झालेले आहेत. आता मी बाकीचे सुद्धा करून घेते. आपले इथे मक्याचे चिले तयार झालेले आहेत. इथे मी जे माप घेतलं होतं त्यामध्ये माझे साधारणतः 9 इथे चिले तयार झालेले आहेत. हे चिले मस्त लागतात, मुलांना मक्याचे दाणे तर खूप आवडतात. तर असं तुम्ही तयार करून दिलं तर त्या आवडीने खातील. हे मक्याचे चिले तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, मुलांना नक्की आवडतील. तर आपला इथे मक्याचा चिला हा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.